राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भारतात प्रशासकीय सुधारणांना सर्वोच्च प्राधान्य असेल, अमेरिकेतल्या उद्योगपतींना भारतात गुंतवणूक करण्यासाठी मोदींचे आवाहन. उजनीचं पाणी उसासाठी सोडता येणार नाही, महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाचा निर्णय. रेणापूर तालुक्यातील निवाडा येथील रेना सहकारी साखर कारखान्याची उद्या सर्वसाधारण सभा. देवणी तालुक्यातील मांजरा नदीवरील कोल्हापुरी बंधाऱ्यास असलेल्या एकशे सव्वीस दरवाजे गेले चोरीस. लातूर तालुक्यातील निवळी येथील विकास साखर कारखान्याकडून एफ आर पी प्रमाणे रक्कम अदा करण्यात आली. आता बातमीपत्र विस्ताराने. भारतात प्रशासकीय सुधारणांना आपले सर्वोच्च प्राधान्य असेल असे सांगत तुम्ही गुंतवणूक करा, त्यासाठी अत्यंत सुलभ आणि सुटसुटीत मंजुरीची प्रक्रिया असेल असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फॉर्च्यून पाचशे कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ यांना आश्वासन दिले. फॉर्च्यून पाचशे कंपन्यांपैकी सत्तेचाळीस कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची आणि अध्यक्षांची नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी न्यूयॉर्कमध्ये भेट घेतली, त्यावेळी हे आश्वासन दिले. मोदींनी मेक इन इंडियाच्या दिशेने टाकलेले हे महत्त्वाचे पाऊल आहे. फॉर्च्यून मासिकाने या भेटीचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याला अमेरिकेतील महत्त्वाच्या कंपन्यांनी चांगला प्रतिसाद दिला. भारतात प्रशासकीय सुधारणांना आपले सर्वोच्च प्राधान्य असेल असे मोदी यांनी सर्व सीईओंना सांगितले. गेल्या वर्षभरात सरकारने कोणकोणते महत्त्वपूर्ण निर्णय घेतले याचे सादरीकरणही या बैठकीवेळी मोदींनी केले. अनेक सीईओ या सादरीकरणाने प्रभावित झाले. सर्व सीईओंनी मोदीसोबत रात्रीचे भोजन घेतले. या कार्यक्रमाला एकूण सत्तेचाळीस महत्त्वाच्या कंपन्यांचे सीईओ उपस्थित होते. त्यामध्ये पेप्सिकोच्या प्रमुख इंद्रा नुई, डाऊ केमिकल्सचे अध्यक्ष अँड्रू लिव्होरिस, फोर्डचे अध्यक्ष मार्क फील्ड इत्यादींचा समावेश होता. दुष्काळग्रस्त सोलापूर जिल्ह्यात उजनीच्या पाण्यावर आपलं उखळ पांढरं करणाऱ्या साखर कारखानदारांना महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणानं मोठा दणका दिला आहे. उजनीचं पाणी शेतीसाठी सोडण्यात येणार नसल्याचा स्पष्ट निर्वाळा प्राधिकरणानं दिला आहे. पालिका आयुक्त तुकाराम मुंडे हे या निर्णयाच्या अंमलबजावणीवर ठाम आहेत. यामुळे साखर कारखानदार चांगलेच धास्तावले असून ते हायकोर्टात जाण्याच्या तयारीत आहेत. राज्यातील सर्वात जास्त साखर कारखाने सोलापूर जिल्ह्यात आहेत. ऊसासाठी धरणातून पाणी सोडावं या मागणीसाठी शेतकऱ्यांनी याचिका केली होती, त्यावर हा निर्णय देण्यात आला आहे. उजनी धरण हे आठमाही असून इथून पुढे धरणात अतिरिक्त पाणी असेल तरच बारमाही पाणी सोडता येणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. दरम्यान आमदार भरत भालकेंनी पिण्यासाठी आणि जनावरांच्या चाऱ्यासाठी पाणी सोडण्याची मागणी केली होती, मात्र पाणी अपुरं असल्याचं सांगत प्राधिकरणानं ही सुद्धा मागणी फेटाळून लावली. रेणापूर तालुक्यातील निवाडा येथील रेणा सहकारी साखर कारखान्याची सन दोन हजार चौदा ते पंधरा या वर्षाची संचालक मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभेचे कारखान्याचे संस्थापक तथा माजी मंत्री आमदार दिलीपराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच अध्यक्ष आबासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सव्वीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता बैठक आयोजित करण्यात आली आहे. यानिमित्त सभासदांसाठी ठिबक सिंचनावर परिसंवाद होणार आहे. या सभेस उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष पाटील, उपाध्यक्ष सर्जेराव मोरे, कार्यकारी संचालक बी व्ही मोरे यांनी केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. देवणी तालुक्यातील मांजरा नदीवरील कोल्हापुरी बंधाऱ्यास असलेल्या एकशे सव्वीस दरवाजांच्या चोरी झाल्याप्रकरणी देवणी पोलिसात बुधवारी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. देवणी तालुक्यातील सिंधी कामठ गावाशेजारी असलेल्या मांजरा नदीवर कोल्हापुरी बंधारे आहेत. या बंधाऱ्यावर लावण्यात आलेल्या दरवाजापैकी एक लाख एकोणनव्वद हजार रुपये किमतीचे एकशे सव्वीस दरवाजे चोरट्यांनी पंचवीस जुलै दोन हजार चौदा ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंधरा या कालावधीत चोरून नेले आहेत. या प्रकरणी देवणी तालुक्यातील विजयनगर येथील सुरेश वामनराव पाटील यांनी देवणी पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बागवान हे करीत आहेत. लातूर तालुक्यातील निवळी येथील विकास साखर कारखान्याने गळीत हंगाम दोन हजार चौदा ते पंधरा मध्ये सोळा जानेवारी पासून गळीत हंगाम बंद होईपर्यंत गळीतास आलेल्या ऊसास आतापर्यंत एफ आर पी प्रमाणे ऊस दरापोटी एक हजार पाचशे रुपये प्रति मे टनाप्रमाणे ऊस बिल अदा केले आहे. एफ आर पी प्रमाणे देय रक्कम रुपये तीनशे सहासष्ट प्रति मे टनाप्रमाणे संबंधिताच्या खात्यावर वर्ग करण्यात आली आहे. संस्थापक अध्यक्ष आमदार अमित देशमुख यांच्या नेतृत्वाखाली कारखान्याने मागील गळीत हंगाम दोन हजार चौदा ते पंधरा मध्ये पाच लाख सात हजार सहाशे नव्वद मे टन ऊसाचे गाळप केले असून पाच लाख सत्याहत्तर हजार आठशे क्विंटल साखर उत्पादित केली जाईल. साखर उतारा अकरा पॉईंट अडोतीस टक्के मिळाला आहे. एफ आर पी प्रमाणे रक्कम अदा करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल कारखान्याचे उपाध्यक्ष गोविंद बोरांडे व संचालक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आमदार अमित देशमुख, अध्यक्ष वैशालीताई देशमुख यांचे आभार व्यक्त केले आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्र्यांनी दिल्या ईदच्या शुभेच्छा. जाती आधारे आरक्षण देऊ नये, मोहन भागवत, सरसंचालक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. ईद निमित्त मुस्लिम बांधवांनी केली लातूरच्या ईदगाह मैदानावर सामूहिक प्रार्थना. लातूरात औसा हनुमान सांस्कृतिक गणेश मंडळ वर्षभर स्वच्छता मोहीम राबविणार. मोदी सरकार गरिबांच्या विकासाकरिता काम करत आहे. गरिबांना स्वयंपूर्ण करणे हेच आमच्या सरकारचे ध्येय आहे. राजनाथ सिंह, केंद्रीय गृहमंत्री. हवामान अंदाज आज अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंधराचे हवामान अंदाज तीस अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: पूर्ण ते आहे ज्याला प्रारंभ, मध्य आणि अंत आहे. संतोष धोंडे. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. भारतात प्रशासकीय सुधारणांना सर्वोच्च प्राधान्य असेल, अमेरिकेतल्या उद्योगपतींना भारतात गुंतवणूक करण्यासाठी मोदींचे आवाहन. उजनीचं पाणी उसासाठी सोडता येणार नाही, महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाचा निर्णय. रेणापूर तालुक्यातील निवाडा येथील रेना सहकारी साखर कारखान्याची उद्या सर्वसाधारण सभा. देवणी तालुक्यातील मांजरा नदीवरील कोल्हापुरी बंधाऱ्यास असलेल्या एकशे सव्वीस दरवाजे गेले चोरीस. लातूर तालुक्यातील निवळी येथील विकास साखर कारखान्याकडून एफ आर पी प्रमाणे रक्कम अदा करण्यात आली. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.